दंडवते महाराज मठात आज गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. सोलापूर येथील एम्प्लॉयमेंट चौक येथे गुरुनाथ बाबा श्री दंडवते महाराज यांच्या मठात आज 21 जुलै गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंचा दिवस. कोणीतरी नक्कीच कोणाचा तरी गुरु असतो. द्रोणाचार्य, एकलव्य अशा आपण गुरुशिष्याच्या कथा अनेक ऐकल्या आहेत. त्याचप्रमाणे दंडवते महाराज मठात श्री दंडवते महाराज यांचे तिसरे पुत्र श्री दंडवते यांनी आपल्या दत्त मंदिरात सकाळी पूजा अर्चा केली. संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरण होता. पूजा अर्चेनंतर आरती आणि त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला होता. असंख्य भाविकांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. अशा प्रकारे खऱ्या अर्थाने सर्वांनी दत्त महाराजांचे दर्शन घेऊन देवा तुझे रूप मला डोळे भरून पाहू दे म्हणून सर्वांनी दत्त महाराजांचे दर्शन घेतले आणि भक्तिभावाने गुरुपौर्णिमेचा आनंद घेतला. आज दंडवते महाराज मठात मोठ्या प्रमाणावर भक्तांची मांदियाळी जमली होती. अशा प्रकारे दंडवते महाराज मठात मोठ्या भक्तिभावाने गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी असंख्य भक्तगण उपस्थित होते. दिगंबरा दिगंबरा दत्त महाराज की जय, श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त या नामघोषात संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. अवधूत चिंत गुरुदेव दत्त, अवधूत चिंत. अवधूत चिंत गुरुदेव दत्त, अवधूत चिंत गुरुदेव, अवधूत श्री गुरुदेव.
साईडच्या जागेमध्ये रक्तदान शिबिर चालू आहे. ज्यांना कोणाला
काका.
आता आपल्या व्यवसायाची जाहिरात आमच्या माध्यमातून. Just call me news 24 Solapur घेऊन येत आहेत व्हॉट्सअप ग्रुप जाहिरात, फेसबुक पेज जाहिरात, यूट्यूब चॅनल जाहिरात, इंस्टाग्राम जाहिरात, इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. या सोशल मीडियाच्या माध्यमातून कमी वेळात कमी पैशात रोज आपली जाहिरात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा राजमार्ग. यात वाढदिवस, लग्न समारंभ, ऑर्केस्ट्रा जाहिरात, उद्घाटन जाहिरात, जागा भाड्यानं देणं घेणं, जागेची खरेदी विक्री, गाड्यांची खरेदी विक्री, फळांची विक्री, महोत्सव शिबिर याची जाहिरात केली जाईल. तसंच खास निवडणुकीसाठी text messages, WhatsApp group message, voice calling, तेही स्वतःच्या आवाजात इलेक्शन डायलिंग, तेही कमी पैशात कमी वेळात आमच्या माध्यमातून. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news 24 Solapur. Mobile number 9970308484.